बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सचिन जायकर यांना अतिशय देखना खोंड आणलेला आहे. 5-6 महिन्याचं वासरू आहे, अतिशय जातीवंत. फुल करंट. कुठनं घेताय? घ्या. तळाखोराला छान शेपूट गंडा कान, अतिशय जातीवंत.
तिकडून सोडून दे. दे बाई, या सोडून. दे सोडून.
नको सोडा. अतिशय ताप देते. धरा धरा, येस धरा मुरकीला. मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण सध्या आहोत अगस्ती मंदिर बावधन, सचिन जायकर यांच्या गोट्यावर आलो आहे. अतिशय चांगला नामांकित व सुंदर असा खोंड आणला आहे आपल्याला समजल्यानंतर आपण आता त्यांच्या गोट्यावर आलो आहे, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर बोला, हे वासरू कुठनं आणलं काय?
सचिन नारायण जायकर.
हां.
आपल्या घरच्याच गाईचे.
घरच्याच गायचे, घरच्या गाईला झाले.
हा, ती पाहुण्यांच्याकडे गाई दिलेली.
बर.
त्याच गाईचं खोंड आणलेले आपण.
बर.
घरच्याच गाईचं, एकच आणलेलं नाही.
बर, म्हणजे घरच्याच गाईचं आपलं आपल्याला जाऊ माघारी फिरवले.
जाऊ माघारी.
बरं, आता आणलंय किती दिवस झाले, किती महिन्याचं आहे काय?
ही 5 महिन्याचं.
बरं, आता काय त्याला फेरा बिरा टाकलाय का आपलं बगाडासाठी आणलंय?
टाकलाय. नाही नाही, बगाडासाठी पण आणलेलं आहे ना, आपल्याला फेरा टाकलेला आहे आता गोड्यावर.
गोड्यावर.
चांगलं पळालं पाहिजे फेऱ्याला.
बर, होय.
5 महिन्याचा बच्चा आहे पण चांगलं पळालं.
हां.
आडवं तिडवं काय नाही, जरा व्यवस्थित चाललं म्हणजे लाईन दोरी.
आता मग त्याला ट्रेनिंग चालू केले तुम्ही?
फाटी बिटी काय सोडली नाही त्यांनी, फाटीला धरून चाललेलं चांगलं आणि चांगलं घोड्यावर पळालं. पहिलाच फेरा आहे त्याचा, पहिला 5व्या महिन्यात म्हणल्यावर बऱ्यापैकी चाललं, म्हणजे अगदी चांगलं उत्तम प्रकारे चांगलं पळालं.
आणि त्याला खुराक बिराक काय?
काय खपरी पेंड हे जरा मका भरड तेवढंच आहे, दोनच जातं चालू.
हां हां. आता ट्रेनिंग बिनिंग असं मोकळं सोडून देता तुम्ही?
हां, मोकळं सोडून दिलं तरी ती डायरेक्ट वस्ती जाऊन उभं राहतं.
तर बघा, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं अतिशय चांगला नामांकित खोंड आणलेला आहे. शेपूट गोंडा, शिंग, तोंड, अतिशय वासराला करंट महत्त्वाचं, त्याला पल्ला वगैरे, तोंड सर्व व्यवस्थित. आणि एकदा तिकडून
जा
अडकेत आहे बरं का, तिकडे लागल.
नाही होतं पसरा
सोडू नको, धरूनच आणतासच नाही.
नाही.